आपलं मनोगत व्यक्त करावं आणि उपस्थित नागरिकांना आणि तमाम महाराष्ट्रीय नागरिकांना शुभेच्छा द्याव्यात अशी मी त्यांना विनंती करतो.
आज 1 मे महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं आणि जागतिक कामगार दिनाच्या निमित्तानं मी रत्नागिरी जिल्ह्यातल्या तमाम नागरिकांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. या मुख्य शासकीय सोहळ्यास उपस्थित असलेले स्वातंत्र्य सैनिक, जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधी, जमलेले अधिकारी, पत्रकार मित्र, कर्मचारी या सर्वांना या महाराष्ट्र दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. महाराष्ट्र स्थापनेसाठी ज्या हुतात्म्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली अशा लढवय्यांना देखील मी अभिवादन करतो. आणि आजचा दिवस महाराष्ट्रातल्या तमाम मराठी माणसासाठी अतिशय ऐतिहासिक असा दिवस आहे. आपल्या सगळ्यांना ज्ञातच आहे की महाराष्ट्राची आणि आपली सगळ्यांची मातृभाषा ही मराठी आहे. गेले कित्येक वर्ष मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून अनेकांनी संघर्ष केला, साहित्यिकांनी संघर्ष केला आणि महाराष्ट्रातल्या तमाम जनतेची ही मागणी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी पूर्ण केली आणि बऱ्याच वर्षानंतर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. मी रत्नागिरीकरांच्या वतीनं देखील देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना धन्यवाद देतो, कारण रत्नागिरी जिल्हा हा देखील साहित्यिकांचा जिल्हा आहे. आपल्या रत्नागिरी तालुक्यामध्ये असलेलं केशवसुत स्मारक, ज्या मालगुंडमध्ये केशवसुतांचा जन्म झाला त्या गावाला पुस्तकांचं गाव जाहीर करण्याचा निर्णय देखील महाराष्ट्र शासनाने घेतला, माझ्या विभागाने घेतला आणि नुसता निर्णय घेतला नाही तर त्याची अंमलबजावणी करून आज मालगुंड गाव हे पुस्तकांचं गाव नुसतं जाहीर झालं नाही तर पुस्तकाच्या गावाची सुरुवात देखील झाली आहे. आपल्या जिल्ह्याचा आर्थिक आराखडा हा 360 कोटीचा आहे आणि हा 360 कोटीचा मागच्या वर्षीचा आराखडा हा 100% खर्च करून आम्ही पूर्ण केला आहे आणि या वर्षी देखील महाराष्ट्र शासनानं यामध्ये अधिकची भर टाकलेली आहे आणि तो देखील निधी यावर्षी आम्ही 100% खर्च करू हा विश्वास रत्नागिरी जिल्ह्यातल्या तमाम नागरिकांना मी देतो. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा जसा मिळाला तसं रत्नागिरी शहर हे ऐतिहासिक शहर आहे. पर्यटनाच्या दृष्टीनं रत्नागिरी शहरामध्ये वाढ व्हावी यासाठी महाराष्ट्र शासनानं आणि विशेषतः महायुतीच्या सरकारनं विशेष प्रयत्न केले आणि आज महाराष्ट्रातली सगळ्यात देखणी शिवसृष्टी ही रत्नागिरी शहरामध्ये उभी राहिली. मला या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून सांगताना आनंद होतोय की ज्या दिवशी या शिवसृष्टीचं उद्घाटन झालं, लोकार्पण सोहळा झाला, तेव्हापासून आतापर्यंत सुमारे 20,000 महाराष्ट्रातल्या, आपल्या जिल्ह्यातल्या किंबहुना परदेशातल्या नागरिकांनी देखील या पर्यटन स्थळाचा आस्वाद घेतलेला आहे.
काही दिवसापूर्वी छत्रपती संभाजी महाराजांचं चरित्र दाखवणारा छावा चित्रपट हा प्रसिद्ध झाला, परंतु मला असं वाटतं की याच्यापूर्वीच 1.5 वर्ष अगोदर या रत्नागिरी शहरामध्ये महाराष्ट्रातला सगळ्यात उंच छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा उभारण्यामध्ये आपल्याला यश आलं होतं आणि त्या देखील पुतळ्याला हजारो पर्यटकांनी भेट दिलेली आहे. देशातला पहिला 3D multimedia show हा रत्नागिरीमध्ये आपण तयार केला, त्याच्यासाठी सुमारे 20 कोटी रुपये खर्च केले आणि या 1.5 महिन्यामध्ये सुमारे 5000 लोकांनी आणि विशेषतः त्याच्यामध्ये विदेशातले देखील पर्यटक आहेत, त्यांनी हा पूर्ण 3D multimedia show बघण्याचा आपल्याला सहकार्य केलं. आणि या 3D multimedia शोचं वैशिष्ट्य आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी आहे. या सगळ्यांचा उल्लेख, स्वातंत्र्यवीर सावरकरांचा उल्लेख आणि 6 भारतरत्नांचा उल्लेख या 3D multimedia show मध्ये महाराष्ट्र शासनाच्या वतीनं करण्यात आलेला आहे. रत्नागिरी जिल्हा हे पर्यटन स्थळ बनावं यासाठी आरेवारे जो समुद्र किनारा आहे याच्या समोर 96 एकरमध्ये फार मोठा ॲग्रो टुरिझम करण्याच्या मनस्थितीमध्ये महाराष्ट्र शासन आहे आणि ॲडव्हेंचर पार्कसाठी आमच्या नियोजन मंडळातनं पहिल्या टप्प्याला 5 कोटी रुपये देखील मंजूर करण्यात आलेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की रत्नागिरी जिल्ह्याचा सर्वांगीण विकास व्हावा हाच संकल्प या महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी मिळून करूया. विविध क्षेत्रामध्ये निधी उपलब्ध करून देण्याचं काम हे महाराष्ट्र शासन करतंय आणि त्यातला एक अभिनव प्रकल्प रत्नागिरीमध्ये होतोय, तो म्हणजे पांढरा समुद्र ते मिर्या हा जो 350 कोटी रुपये खर्च करून होणारा बंधारा आहे, हा भविष्यात महाराष्ट्रातल्याच नाही, देशातल्याच नाही तर परदेशातल्या पर्यटकांना देखील आकर्षित करेल अशा पद्धतीचं पर्यटन स्थळ हे रत्नागिरीमध्ये पुढच्या 1 वर्षामध्ये आपण साकार करतोय. आणि या सगळ्या विकास कामांसाठी आपण रत्नागिरीकरांनी देखील सहकार्य करावं. उद्योग क्षेत्रामध्ये देखील रत्नागिरीनं उत्तुंग भरारी घेतलेली आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कोका कोला सारखा प्रकल्प 2 महिन्यामध्ये कार्यान्वित होतोय आणि आपल्या रत्नागिरी तालुक्यात VIT semiconductor company आणि धीरूभाई अंबानी डिफेन्स क्लस्टर आणि निभे डिफेन्स क्लस्टर असे 30,000 कोटीचे प्रकल्प पुढच्या 2 वर्षामध्ये उभे राहणार आहेत आणि त्याच्यातनं सुमारे 20,000 मुला-मुलींना रोजगार मिळणार आहे. या प्रकल्पांच्या वाढीसाठी देखील रत्नागिरीकरांचं सहकार्य आवश्यक आहे आणि ते देखील सहकार्य करण्याचा संकल्प आज महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी मिळून करू. पुन्हा एकदा महाराष्ट्र दिनाच्या तमाम रत्नागिरीकरांना, कोकणवासियांना आणि महाराष्ट्रातल्या जनतेला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छान असा आढावा आणि नेत्रदीपक प्रगती आणि विकास रत्नागिरी शहर असेल, जिल्हा असेल किंवा महाराष्ट्र राज्य असेल.